विठ्ठल-रुख्मिणी चरणी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर सपत्नीक नतमस्तक, शांती समृद्धीसाठी घातले साकडे, पहाटेच्या पूजेला होती उपस्थिती. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीचे आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी डॉक्टर पंकज भोयर व ॲडव्होकेट शीतल भोयर यांनी विठ्ठलचरणी नतमस नतमस्तक होऊन शांती व समृद्धीसाठी साकडे घातले. रविवारी सहा जुलै रोजीला पहाटेची पूजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अमृता फडणवीस यांच्या हस्ते पार पडली. यावेळी डॉक्टर पंकज भोयर दाम्पत्याची उपस्थिती होती. विदर्भात अजूनही वरुणराजा दमदार बरसला नाही, त्यामुळे विदर्भावर कोरड्या दुष्काळाचे सावट आहे. मागील काही वर्षात शेतकरी नैसर्गिक संकटांनी चहूबाजूंनी वेढला आहे. त्याचे संकट निवारण्यासाठी विठ्ठलचरणी प्रार्थना केली. जगात शांती नांदू दे, शेतकरी आणि नागरिकांना समृद्धी नांदो असे साकडे यावेळी डॉक्टर पंकज भोयर व शीतल भोयर यांनी विठ्ठल रुक्मिणीला आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात घातले. ही माहिती दिनांक सहा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.
आणि मागच्या अनेक वर्षापासून जी इच्छा होती ती आज पूर्ण होताना दिसते आहे. निश्चितच विठुरायाकडे मागताना मतदारसंघासाठी त्याच पद्धतीनं आता संपूर्ण राज्याची जबाबदारी असल्यामुळं महाराष्ट्र राज्यामधल्या दीन दलित शी पीडित विशेष करून शेतकऱ्यांना ज्या कष्टामध्ये आहे, ज्या अडचणीमध्ये, त्यातून ईश्वर बाहेर काढो इतकीच त्यांच्या चरणी प्रार्थना करणार आहे.